हाय हॅलो, मी दीपाली तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत थंडी स्पेशल मस्त असे शक्तिवर्धक ड्रायफ्रूट्स लाडू कसे बनवायचे ते. अगदी सोप्या साध्या आणि कमीत कमी वेळात बनणारे ड्रायफ्रूट्स लाडू आहेत. तुम्ही झटपट बनवू शकता, खूप जास्त वेळही लागत नाही. येथे मी घेतलेले आहे एक कढाई, त्यामध्ये घालणार आहे मी तूप. मी येथे काही ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, काजू सर्व बारीक बारीक अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत बघा. एक वाटी आहे, एक एक वाटी थोड हे आहे पिस्ता, तोही बारीक कट करून घेतलेला आहे मी. मस्त असं लालसर भाजून घ्यायचं आहे त्या, जेणेकरून त्याचा कच्चेपण हा दूर होईल. मस्त असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत, जे कुरकुरीत लागतात. आपल्याला थंडीमध्ये गरज असते आणि त्यासाठी मस्त असे लाडू खाल्ल्याने आणखी ही तब्येत छान राहते. आता मी तेथे भाजून घेतलेले आहे मस्त. आता येथे पुन्हा एकदा मी तूप घेतलेलं आहे. आता यात मी घालणार आहे टरबूजाच्या बिया. त्याही मस्त तडतडेपर्यंत आपण लालसर भाजून घेणार आहोत. <coughs> एक थोडीशी एक ते दोन चमचे खसखस येथे मी घेतलेली आहे, ती ही मस्त भाजून घेतलेली आहे. आता मी घेतलेला आहे येथे खोबऱ्याचा किस, अगदी बारीक केलेला किस आहे बघा हा, जो साधारणतः दुकानात मिळून जातो. नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही घरीही बनवून टाकू शकता. तोही मस्त लालसर बघा भाजून घ्यायचा आहे. लालसर भाजलेला आहे. आता येथे मी घेतलेला आहे गूळ, जो गूळ आपण येथे पातळ करून घेतलेला आहे बघा. आता अशा प्रकारे मस्त असा पातळ करायचा आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तूप. आता मी येथे घालणार आहे त्यामध्ये एक छोट्या छोट्या दोन वाट्यात मनुके येथे मी घातलेले आहे. आणि आपण जे सर्व ड्रायफ्रूट्स येथे भाजून घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गॅस ऑफ करायचा आहे, चालू नाही ठेवायचा. सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आत एकदम सुंदर असा कलर आलेला आहे त्याला. परफेक्ट एकदम मिश्रण मिक्स झालेलं आहे बघा. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. परफेक्ट एकदम मस्त असं आपलं इथे मिश्रण रेडी आहे बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे.
थंडी म्हटलं की अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतात, त्यामध्ये हा एकदम शक्तिवर्धक असा लाडू आहे बघा. अशा प्रकारे मस्त असे लाडू बनवून घ्यायचे आहेत छोटे छोटे. बघा, एकदम जबरदस्त लाडू आपला इथे तयार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. परफेक्ट. चला तर मग रेसिपी नक्की सर्वांनी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा. बघा, मस्त इथे सर्व लाडू आपले तयार आहेत. खायलाही खूप छान मस्त कुरकुरीत लागतात. छोट्याल्या मुलांसाठी एकदम छान आहेत. सगळ्यांनी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.